नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
संतोष मधुकरराव पाटील, पावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
अच्छा, इथे तुमच्या आता हा जो प्लॉट आहे तुमचा, किती झाड आहे टोटल?
हां, साधारण 4 एकर 1300 आहेत.
1300 झाड आहेत.
हां,
यावर्षी तुम्ही काय वेगळा बदल केला आहे?
यंदा ते तुमचं गोल्डन ऑपॉर्च्युनिटीचं सगळं soil charger, fruit charger,
हां,
flower charger वापरले, रेग्युलर वापर.
रेग्युलर वापरलेलं आहे. याला तुम्ही कृषी अमृत वापरलं आहे का?
कृषी अमृत निम्म्या प्लॉटला वापरलं.
अच्छा, तुम्हाला काय वेगळे पण काय वाटतंय टोटल सगळ्या टेक्नॉलॉजीचं यावर्षी?
हां, झाडावरचं आता नवीन जे फळाचं शायनिंग आहे ना, त्यात बदल आहे आणि एक सगळ्या एक एक साईजमध्ये सगळं सेटिंग झालं आहे.
हां, एक साईजमध्ये झाले.
हां
आता मला एक सांगा, साधारणतः आता 1.5 महिना झाला आहे पूर्ण समजा तुमचं पाणी देऊन, बरोबर आहे?
हां हां हां
आणि आता जून महिन्याचं तुमचं पाणी आहे, म्हणजे जून जुलै, आता जुलैचा एंड झालेला आहे, म्हणजे 1.5 महिना पूर्ण झाला आहे.
हां हो
तर तुम्हाला यावर्षी वेगळे पण काय वाटते? साईज एकसारखी आहे सेटिंगची, पत्तीची कॅनॉपी वगैरे आणि हेल्थ कशी वाटते झाडाची, आरोग्य?
हां, आणि हेल्थ एकदम चांगलं वाटतंय.
आता फळाची शायनिंग तर खूपच चांगली दिसते, बरोबर ना?
हां, हो हो.
तुम्ही आता तुमचं कितवा बहर आहे हा?
हा चौथा भार आहे.
मग तुम्हाला यावर्षी दरवर्षी गेल्या 3 बहराच्या पेक्षा वेगळे पण काय वाटतं तुम्हाला?
एकाच साईजमध्ये सेटिंग आणि शायनिंग पिकाला चांगलं आहे.
अच्छा, तुमचा जो अजून अनुभव सांगितला तुम्ही मला की तुम्ही यावर्षी ते तुमचे आगारे काढले नाही काय?
हो हो, तगारे तगारे काढले, तगारे काढले.
हां, तुम्ही त्याला तगारे म्हणता इकडे. बरं बरं, काय ते शेंडे जे म्हणतात त्याला, ते फुटतात.
हां, ज्यावेळेस पावसाचा त्या पावसाच्या पिरियडमध्ये जर बाग फुटायला लागली तर एखाद्या तगाऱ्या जास्त पाऊस झाला तर तगाऱ्या शेंडे फुटतात चौके.
तुम्ही आता जूनमध्ये धरले म्हटल्या पावसाचा पिरियड आहे. हां हां, म्हणजे नुसते शेंडेच फुटतात, चौकीमधून कळी निघतच नाही.
नाही नाही.
बरं बरं, त्याच्यासाठी
मग अशा वेळे तुमच्या सल्ल्याप्रमाणे ethefon चा एक फवारणी घेतली 40 फ्रूट चार्जरसोबत 40 ml, आणि त्याच्यामुळं ते कंट्रोलमध्ये राहिलं आणि कळी निघाली.
हां फ्रूट चार्जरसोबत. हां हां, म्हणजे तुम्ही जे तुमच्या सांगण्यानुसार तुम्ही या पूर्ण प्लॉटला एकदाही एकही शेंडा किंवा एकही तगारा काढल्याच नाही.
एक अजिबात नाही, अजिबात काढलं नाही.
म्हणजे ते कसं काय शक्य, याच्यामुळे झालेलं आहे तुम्हाला शक्य.
हां, ती ethefon चे फवारणी ते
आणि त्याच्यानंतर तुम्ही फ्लावर चार्जर आणि फ्रूट चार्जरचे स्प्रे घेतलेत.
स्प्रे घेतले ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे 4 फवारण्या घातल्या.
ओके, त्याप्रमाणे घेतले. ओके ओके, चालेल. म्हणजे तुम्हाला एकंदरीत आत्तापर्यंत तरी तुम्ही एकंदरीत रिझल्ट जे आहेत कसे वाटते तुम्हाला?
हां, चांगले चांगले चांगले.
ओके ओके, बरं, खर्च बाकीचा जो आहे बुरशीनाशक कीटकनाशकांचा, त्या बाबतीत तुमचा काय अनुभव वेगळा आला आहे की नाही यावर्षी?
यंदा फवारण्या कमी केल्यात मी बऱ्याच प्रमाणात.
किती कमी झाले असेल तरी
8 दिवसाच्या आत फवारत होतो पहिलं.
पावसात? हां हां,
हां, पावसात 5-6 दिवसाला फवारणी असायची, आता 10-12 दिवसाला फवारणी घेतो,
बरं, मग निम्मा तर खर्च म्हणजे यावर्षी तुम्हाला दरवर्षी जो खर्च यायचा त्याच्या खर्चामध्ये निम्मी बचत यावर्षी
कमी केला आहे. हां, रासायनिक खताचा वापर पूर्ण थांबवला आहे. पूर्ण तुमचं सेंद्रिय खतावर घेतले आता आणि लिक्विड वापरतो फक्त, बेसल डोस नाही वापरला.
सर्व. अच्छा, मग बेसल डोस वापरलाच नाही तरीसुद्धा एवढा चांगला रिझल्ट आहे.
हां, नाही वापरला.
ओके ओके ओके, नाही मग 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 तर खूपच छान आहे मग.
बेसल रासायनिक अजिबात नाही, फक्त तुमचं सेंद्रिय आणि निम्मे
हां, कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात.
NPK काहीच नाही वापरलं.
काय वापरलं नाही, फक्त लिक्विड सोडले.
अरे वा, अच्छा, मग ते चांगले
लिक्विड मात्र रेग्युलर आठवड्याला एकदा 13 0 45 आणि एकदा तुमचं 12 61 आणि Soil Charger 1-1 लिटर मिक्स करून
दिले म्हणजे. हां, बस तेवढंच mix करून देत आहे.
अच्छा, म्हणजे चांगले रिझल्ट्स आहेत.
हा, 1840 अजिबात नाही आणलंच नाही ह्या रानात. सुपर फॉस्फेट आणलं नाही, फक्त सुरुवातीला थोडं निम्म्या झाडाला वापरलं आणि परत
बर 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 अच्छा, बर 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 म्हणजे तुम्हाला तसं एकंदरीत चित्र दिसतंय ते समाधानकारक आहे.
समाधानकारक.
ओ.
रासायनिक खताचा खर्च संपवून टाकला यंदा.
आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक कीटकनाशक सुद्धा खूप कमी लागले.
कमी लागेल, कमी लागेल.
ओके, तरी मिनिमम निम्मा निम फवारे कमी झालेत.
निम्मे फवारणी 10-12 10 दिवसाच्या आता आम्ही फवारणीच घेत नाही.
ओके. जे बाकीचे शेतकरी त्यांना तुम्ही काय सांगाल तुमच्या अनुभवातून?
साधारण सेंद्रियवर भर दिला, सेंद्रिय खत आणि सॉईल चार्जरचा वापर केला तर जमिनीतली
प्रतिकारशक्ती आहे, हा CN ratio maintain होतो,
CN ratio maintain होतोय.
कार्बन वाढतोय भरपूर तुम्हाला दिसतंय, म्हणजे त्या पानांच्या काळोखीवरून असं स्पष्ट दिसतंय, बरोबर आहे.
कार्बन वाढतं. हां, हो,
आणि त्याची जे फळांची जी शायनिंग आहे तिथून दिसते, त्याच्यानुसार वाटतंय की त्याची चांगल्या प्रकारे त्याला अन्नद्रव्य चांगलं मिळत आहेत.
हां, हो.
ओके ओके, चालेल, ठीक आहे.